नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय वळगणीचे नदीचे मासे फ्राय. बनवायला अगदी सोपे आणि खायला एकदम चविष्ट लागतात. त्यासाठी मी इथे पाव किलो चिवणी मासे घेतले आहेत. सगळ्यात आधी हे मासे साफ करून घेते. आधी एका पाण्याने मासे धुवून घ्यायचे, त्यानंतर हे असं पकडायचं. माशाच्या पोटाच्या वरती डोक्याच्या जवळ इथे सुरीने असा कट मारायचा. त्यानंतर डोक्याकडच्या बाजूने हे काढून टाकायचं. गाबोळी नाही काढायची, गाबोळी तशीच ठेवायची. गाबोळी सोडून बाकीचं निघतंय ते काढून टाकलंय. नदीचे मासे जरा चिकट असतात, पण हे एवढे पण चिकट नाहीत, म्हणजे हातात धरू शकते. पण जर जास्त चिकट असतील तर मासे साफ करायला तांदळाचं किंवा ज्वारीचं पीठ वापरू शकता. अजून एक दाखवते, हे बघा, इथे कट करायचं. त्यानंतर ह्या अंगठ्याने इथे दाबलं की सगळं बाहेर येतं. गाबोळी सोडून हे बाकीचं सगळं काढून टाकते. काढताना मात्र जपून काढायचं, कारण ह्याचे काटे एकदम डेंजर असतात. तर हे बघा, ह्याचे काटे मी ह्याप्रमाणे काढून घेते. हे काटे खूप कडक असतात, पटकन निघत पण नाही. काटा काढला की तो लगेच बाजूला करायचा, नाहीतर नंतर मासे धुताना हाताला लागू शकतो. त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता पावसाळ्यातले हे मासे गाबोळीत भरलेले असतात, त्यामुळे खूप जास्त टेस्टी लागतात. तरी हे छोटे छोटेच मासे आहेत, मोठे असतील तर मग फ्राय करताना सुरीने मध्ये मध्ये काप देऊ शकता. मासे स्वच्छ धुतल्यानंतर ह्यातील पाणी संपूर्णपणे निथळून घेतलंय. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया दहा बारा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच किसलेलं आलं आणि कोथिंबीर. पाणी न घालता हे असं वाटून घेतलंय. तयार केलेलं वाटण ताटात काढून ह्यात घालूया दोन चमचे घरगुती मसाला. हा आमचा आगरी मसाला आहे. पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. अर्धा लिंबाचा रस घातलाय. लिंबू रसाऐवजी कोकम किंवा चिंचेचा कोळ घेतला तरी चालेल. हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हा मसाला सगळ्या माशांना व्यवस्थित लावून घेते. माशाचे काटे काढता आले नाही तर मसाला लावताना काळजी घ्यायची की त्याचे काटे हाताला लागले नाही पाहिजेत. मी इथे आगरी मसाला घेतलाय. तुमच्याकडे आगरी मसाला नसेल, दुसरा कुठला मसाला असेल तर थोडीशी धणे पावडर, जिरे पावडर घ्या.
माशांना मसाला लावून झाला की एक पंधरा ते वीस मिनटं ह्याला बाजूला ठेवून देते. वीस मिनिटानंतर एका पसरट भांड्यात तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की अलगदपणे मासे यात घालून घेते. ह्या नदीच्या माशांना स्वतःची अशी चव असते, त्यामुळे ह्यात लिंबू अद्रक नाही घातलं तरी चालतं. फक्त लसूण घालून सुद्धा हे मासे खूप भारी लागतात. नदीचे मासे आमच्याकडे थोडेसे मऊसर आवडतात, त्यामुळे मी असं भांडं घेतलंय. पण कोणाला कुरकुरीत मासे आवडत असतील तर त्यांनी थोडंसं तांदळाचं पीठ किंवा रव्यात घोळवून तव्यात फ्राय करायचे. उरलेला मसाला पण ह्यावर घालून घेतलाय. त्यानंतर ह्यावर कढीपत्ता घालायचा, त्याने मासे चवीला अजून छान लागतात. आता गॅस मीडियम केलाय आणि चार पाच मिनटं ह्याला झाकण देऊन शिजवायचं. पाच मिनिटानंतर बघूया. मला तेल जरा कमी वाटत होतं, त्यामुळे वरून एक चमचा तेल घातलेलं. एका साईडने मासे व्यवस्थित शिजले की मग पलटी करून घ्यायचं. खरं तर मी या टोपात एका वेळेस जास्त मासे घातलेत, त्यामुळे पलटी करायला जरा कठीण जातंय. तुम्ही एका वेळेस एवढे मासे न घालता दोन बॅचमध्ये तळा किंवा मग तव्यावरच फ्राय करा. सगळे मासे पलटी केल्यानंतर आता पुन्हा झाकण ठेवायची गरज नाही. दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित शिजू द्यायचं. पलटी केल्यानंतर पाच सहा मिनिटात मधले मासे व्यवस्थित झालेत, ते काढून घेते आणि साईडचे मासे मध्ये घेते. साधारण एका साईडने पाच सहा मिनटं आणि दुसऱ्या साईडने पाच सहा मिनटं असं बारा तेरा मिनटात मासे व्यवस्थित शिजतात. गाबोळीत भरलेले हे Valganiche mase फ्राय तांदळाची भाकरी किंवा वरण भातासोबत एक नंबर लागतात. समुद्री मच्छी आपण नेहमीच खातो, पण हे मासे काही वर्षभर मिळत नाही. सीझन आहे तोपर्यंत नक्की बनवून खा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.